आपल्याला रोज काहीतरी चटकदार पोळीबरोबर खायला लागतं. भाजी खाऊन कंटाळा येतो, मग अशासाठी काहीतरी चटणी घ्यायची किंवा लोणचं घ्यायचं किंवा अगदी सॉस घ्यायचा, जाम घ्यायचा, असे काही ना काहीतरी प्रकार आपण अवलंबत असतो. पण आज आपण बघणार आहोत तो पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर चटकदार खाता येईल असं हे उडदाचं डांगर. तर हे डांगर केलं आहे संध्या लाळे काकूंनी. हे डांगर फक्त असंच नाही खायचं बरं का, तर त्याला एक ट्विस्ट पण दिला आहे. तर तो हा ट्विस्ट असा देऊन हे असं मस्त चटपटीत डांगर त्यांनी तयार केलं आहे. सो हे चटपटीत डांगर मी भाकरीबरोबर खाणार आहे, पण त्याच्या आधी तुम्हाला कृती बघावी लागेल. सो ही कृती कशी करायची ते आपण पाहूया, पण हे करण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आज आपण एक तोंडी लावण्याचा एक पारंपरिक प्रकार करणार आहोत. घरी घरात असलेलं साहित्य जे उडदाची डाळ असते किंवा हरभरा डाळ असते, धने जिरे असं आयत्या वेळेला सुद्धा तुम्ही अर्धा तास आधी समजा भाजून मिक्सरवरनं काढायचं आणि तो दह्यातलं किंवा ताकात भिजवून तो अतिशय चविष्ट असा पदार्थ तयार होतो तोंडी लावण्याचा म्हणून, आणि तो तुम्ही भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर अतिशय छान प्रकारे खाऊ शकता.
ओके, सो बघूया आपण.
तर आता आपण मी तुम्हाला करून दाखवते. तर आधी आपण साहित्य बघूयात काय काय लागतंय ते.
हो हो.
खरं तर उडदाची डाळ पण चालते, पण काळे उडीद जी असतात ना ते जास्त चविष्ट होतं. थोडीशी हरभऱ्याची डाळ, थोडे धने आणि थोडे जिरे, हे सगळं आधी भाजून घ्यायचं.
ओके. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर मग मी तुम्हाला आता दाखवते. मी ना शक्यतो भक्तीनं काही काही गोष्टी ना लोखंडाच्या कढईतच करते. ते आमच्या सासूबाईंची शिकवण आहे की त्याच्यात खूप चविष्ट पदार्थ होतात. तर मी लोखंडाची कढई मुद्दाम इथे घेतली आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये मी आता हे काळे उडीद घालतीये. ते आधी थोडेसे, आणि मला सगळेजण म्हणतात की नुसतं गरम केलं ते चालतं, पण मला ना खरपूस भाजायला खूप आवडतं.
हम्म, हम्म.
प्रत्येक गोष्ट खरपूस भाजली ना की त्याचं चव खूप छान उतरते त्याला.
अच्छा. एक चव चव खूप छान येते.
हां हां.
हो.
तर साधारण हे तडतड वाजायला लागलं की मग हे थांबवायचं. आता हे थोडंसं तडतड वाजायला लागलेलं आहे. कुठलीही गोष्ट ना खमंग भाजली ना की ते टिकतं पण खूप, आणि त्याचा खमंगपणा जो आहे ना तो अगदी त्याच्यामध्ये तो मुर मुरतो, त्याच्यामध्ये तो खमंगपणा येतो.
हो हो हो. हो हो.
आता याचा थोडासा ना मी थोडा गॅस मोठा करतेय. हे बघ कसा तडतड पण वाजायला लागलंय आणि थोडा त्यातनं थोडासा धूर यायला सुरुवात होते.
हम्म. हम्म.
हे बघ आता हे तडतड आवाज यायला लागलाय त्याचा आता.
हम्म, हम्म.
अगदी हे ज्वारीसारखं किंवा गव्हासारखं फुलणार नाही, त्याची लाही होणार नाही, पण तडतड आवाज येतो.
हं, हं. हं, हं.
ते बघ, आता इथं थोडासा याचा धूर पण यायला लागलाय.
हं.
इतकं हे खमंग भाजायचं.
खमंग वास आला हां काकू याचा.
हां हां मग तेच नाही, याचं ना दिसत नाही, रंग बदलत नाही किंवा आकारही बदलत नाही, पण वास मात्र खूप छान येतो, अगदी खमंग वास येतो अगदी.
हो, हो. हो, हो. हो. हो, हो.
आणि मग थोडासा धूर पण यायला लागला, म्हणजे हे छान भाजलं गेलं.
हो, हो.
आता आपण हरभरा डाळ भाजून घेऊयात.
ती पण अशीच भाजायची का?
ती पण अशीच खमंग भाजायची, पण गॅस बारीक करायचा. आता माझा कढई चांगली तापलेली आहे, कारण हरभरा डाळ लगेच काळी होते.
हं. हं. काळी होऊ द्यायची नाही ती.
काळी नाही होऊन द्यायची, फक्त कडकडीत व्हायला पाहिजे.
हं. ओके.
हे थोडंसं पेशन्सनी भाजायला लागते ही डाळ.
हो, हो.
आणि लगेच जाणवतं आपल्याला, आता थोडासा चिकटपणा, ओलसरपणा बाहेर पडतो आणि नंतर मग अगदी हलकी आणि कडकडीत होते डाळ.
हो.
ही आता ही छान झालेली आहे भाजून, रंग नाही बदललेला, पण अतिशय खमंग, याचाही चांगला वास येतोय.
हं, हं. हो.
आणि काळी करायची नाही ही डाळ, ही आहे अशीच करायची.
हो.
आणि असं थोडंसं आपल्याला भाजताना मला जाणवते की ते कडकडीत झालंय, मला कळलं की आता हे भाजलंय.
हो, हो.
आता आपण ह्याच्यामध्ये धने जिरे, जिरे आधी मी टाकते. जिरे थोडेसे भाजून घ्यायचे. जिरे काय लगेच गरम ह्याच्यात भाजून होतात लगेच, ते काही जास्त काळे करायचे नाही.
हो.
जिऱ्याचा पण छान वास येतो लगेच आणि त्याचा रंग बदलतो, आणि जिऱ्याचा पण रंग बदलतो, वास येतो.
हं. आलाच. हो, हो. जिऱ्याचा वास खूप छान येतो आणि आत्ताही वास इतका खमंग सुटलाय त्याचा.
हां हम्म येतोय. हां, हे काढीत आहे बघ, हे झालं आता, रंगही बदलला त्याचा.
हो.
आता आपण धणे भाजून घेऊयात.
आता आपण
धणे धणे पण लगेच भाजले जातात आणि त्याचाही रंग बदलतो.
हो.
एक अर्धा एक अर्धा एक मिनिटामध्ये धणे भाजून होतात. धणे आणि जिरे दोन्ही भाजायला वेळ लागत नाही.
आणि कढई चांगली तापली असेल तर अगदीच पटकन होतं ना ते?
हां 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 आणि लोखंडी कढईत तर जास्त छान अजून खमंग होतं ते अगदी.
हो, हो. आलाच सुगंध.
आता हे छान खमंग सगळं भाजून झालेलं आहे. भाजून घेण्याच्या वस्तू एवढ्याच आहेत. तर ते आता चांगलं गार होऊ देत आणि आपल्या साध्या मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये थोडंसं ओबडधोबड असं सगळं काढायचं.
अच्छा. हं, हं.
आधी ही डाळ काढायची, एकत्र नाही घालायचं.
अच्छा. अच्छा.
आधी ही डाळ काढायची, मग ही काढायची, मग त्याच्यामध्ये धने जिरेची पावडर करून घ्यायची आणि ही फ्रेशच करायची, तुम्ही आयती घरातली नाही घालायची, आणि मग ती त्याच्यामध्ये मिक्स करायची.
हं, हं. हं, हं. अच्छा. अच्छा.
तर हे गार होऊ देत आणि मग मिक्सरवरनं काढू.
ओके.
हे बघ आता हे बघते हे ना, हे dangar आता तयार झालंय. मी मिक्सरवरनं काढलंय. थोडंसं ओबडधोबड, थोडी थोडी डाळ अशी दिसली पाहिजे. हे बघ.
हो हो, किती छान दिसतंय, टेम्पटिंग एकदम.
हां हां आता याची गंमत खरं तर पुढे आहे. हे तू प्रिझर्व करून ठेवू शकतेस.
हं, हं. हो हो.
आणि ह्याची आता हे करायचं हे कसं मी तुला आता पाच मिनिटात दाखवते. ती पण recipe अगदी पाच मिनिटात होईल. पण त्याच्या आधी हे तुला दहा पंधरा मिनिटं ताकामध्ये किंवा थोडंसं पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं.
ओके. Okay okay.
मगाशी मी जे आपण जे dangar तयार केलं त्यातले मी तीन चमचे घेतलेले आहे हे. आणि हे मी पाण्यात किंवा ताकात कशामध्ये तुम्ही भिजवू शकता, पण पंधरा मिनिटं आधी भिजवायचं म्हणजे ते फुगून येतं जरा, त्याचा व्हॉल्यूम वाढतो.
हं, हं. अच्छा. अच्छा अच्छा.
तर आता हे मी हे भिजवून ठेवलेलं आहे. तर आता आपण त्याच्यात अजून काय काय घालायचं आणि कसं करायचं ते मी तुम्हाला तुला दाखवते मी आता.
Okay okay.
तेल तापून घ्यायचं आहे चांगलं. साधारण मी दीड ते दोन चमचे तेल घेतलंय, फार काही तेल याला लागत नाही.
Okay. ओके.
हां, आता आपल्याला फोडणी करायची तर फोडी फोडणीमध्ये मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि हळद या गोष्टी आपल्याला फोडणीत घालायच्या. तेल तापतंय तर आता आपल्याला तेलाची फोडणी घालायची आहे ह्याच्यामध्ये. तर मोहरी घालते मी थोडीशी आता ह्याच्यामध्ये. मोहरी तडतडतीये जरा. आता फोडणी झाली घालून की त्याच्यामध्ये कच्चा कांदा, ताक, मीठ आणि लाल तिखट घालायचं आणि वरनं कोथिंबीर घालायची, म्हणून ते जरा ते सरसरीत भाकरीबरोबर खाता येईल.
Okay. Okay.
म्हणजे आपण थोडीशी आता मोहरी घालूयात. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मी गॅस बंद करते. कढीपत्ता घालायचा आहे, थोडंसं हिंग घालायचं, थोडी हळद घालायची. त्याच्यात आपल्याला छोटा कांदा चिरून घेतलाय, बारीक कांदा चिरायचा, मात्र याला मोठा नाही चिरायचा.
हं.
नंतर थोडंसं मीठ, मी हाताचाच वापर करते मिठासाठी, थोडंसं मीठ, थोडंसं लाल तिखट. माझं हे तिखट तिखटाला कमी आहे म्हणून मी थोडं जास्त घातलं आहे तिखट. आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला परत ताक घालायचं आहे आणि थोडं सरसरीत करायचं ते, हे इतपत सरसरीत करायचं.
आहा! दिसतानाच किती टेम्पटिंग दिसतंय ते.
हो. आणि हे आपलं dangar मस्तपैकी भाकरीबरोबर खायला तयार आहे.
सो हे चटपटीत dangar तयार आहे. dangar कसं करायचं ते आपण बघितलं, त्याच्यात हा ट्विस्ट दिलाय. सो मी खाण्यास उत्सुक आहे की कसं लागतं. आधी पहिल्यांदा मी नुसती चव घेऊन बघते आणि नंतर मग भाकरीबरोबर खाते. छान सगळ्या डाळी आहेत त्याच्यात आणि एकदम दिसायला असं छान चटपटीत असं दिसतंय. हम्म, हम्म, हम्म. आहा, डाळी ज्या भरड भरड वाटल्या आपण, त्या डाळींचा एक छान तोंडात तुकडा आल्यावर एकदम मस्त चव येते त्याला. कांदा घातलाय त्याच्यामुळे कांद्याचा एक छान चव, सगळं असं मिळून आलंय ते, म्हणजे इतकी मजा येते हे खायला. मला हे फार आवडलंय. आता मी भाकरीबरोबर खाऊन बघते. सो ही काकूंनी छान भाकरी केली आहे. मी काही बोलत नाही, मी खाणार आहे आता फक्त. इतकं कमाल लागतंय. तूप घातलंय काकूंनी भाकरीत आणि त्याच्यात हे मजाच, म्हणजे काही नाही. हे मी फक्त खाणार आणि मला आता काही बोलायचं नाही. इतकं सुंदर झालं हे. खूप दिवसांनी इतकं छान तोंडी लावण्याचा प्रकार मी खाल्ला आणि मला मजा आली आहे खरंच. आहा हा हा, तुम्ही करून पहा, त्याच्याशिवाय तुम्हाला ही मजाच कळणार नाही. काकू, thank you so much डांगराची इतकी छान कृती दाखवल्याबद्दल. मला तोंडी लावायला एक मस्त चटपटीत पर्याय मिळाला.
हां, हा एक dangar प्रकार हा कोशिंबिरीला किंवा तोंडी लावायचा म्हणून अतिशय उत्तम पर्याय. घरातच सगळं साहित्य असतं आणि दहा पंधरा मिनिटात होतं.
हो हो
जर तुम्ही ते dangar करून ठेवलं ना, ते एक दहा पंधरा मिनिटात ते तयार होतं आणि खूप छान लागतं.
हो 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 हो
आमच्याकडे खूप करतो आम्ही आणि माझ्या मुलीकडे आवडतं.
ओके.
हं.
हे dangar नक्की करून पहा आणि तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत Three Cheers.